नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजले साडेसात.
आरती करली.
चला, हे आमच्या घरात चालली आज अष्टमीची पूजा. तर सगळं स्वयंपाक वगैरे बनवून झाले. आता बघा, ही आरतीची तयारी चालू आहे. आमची तनिष्का पारुशी आहे, ती अजून झोपलीच आहे. आज हिमांशू सुद्धा लवकर उठलाय बघा, चेहरा बघा त्याचा. ही बघा आमची पारुशी, हिला कोणी शिवायचं नाही, आंघोळ नाही केली, पारुशी आहे. हे बघा, अशी पूजा मांडली आम्ही. हे बघा, पूजा मांडली आहे, लापशी वगैरे केलेली आहे. इथे अशी पूजा मांडतात. वरची पण पूजा झाली आहे. बघा कसलं भारी वाटतंय पूजा मांडलेली. तर चला, आता आम्ही आरती करणार आहे.
टेबलचा फायदा.
कसा झोपला आमचा चिरंजीव, जसं अख्खं काम ह्यानीच केले हाय ना रे. लई दमलास. अशी दिल ना थवाडे दोन. आमची तनिष्का गेली बाहेर मित्रांनो. चला, तर दिवबत्तीची वेळ होऊन गेली, दिवबत्ती झाले, संध्याकाळ झाली.
संध्याकाळ झाली, संध्याकाळ.
आता मी इथे करते स्वयंपाक. पुऱ्यांचं पीठ भिजवलेले. म्हटलं पालकपुरी करावं, काय करावं काय करावं काय कळतच नाही. म्हटलं पालकपुरी आणि इथे केली कैरीची लोणची, मस्त लागते खायला.
तर बघा मित्रांनो, मम्मी इथं आता स्वयंपाक करते. काय
स्वयंपाकात करते मित्रांनो मी पालकपुरी.
काय? अरे वा,
हम्म तनिष्काची आणि हिमांशूची आवडीची.
माझी आवडती पालकपुरी.
म्हटलं बनवा आता पालकपुरी.
बघा ना किती छान फुगली आहे.
हम्म मस्त फुगतात सगळं.
तो काय असं लाटता लाटता तळते मम्मी?
हा, लाटून नाही ठेवत, जसं वेळ भेटेल तशी करते. मग काय होतं, लाटायला ठेवायला जागा नसते.
हा,
आपलं आपलं असं करायचं, एक लाटायची, एक तळायचं, दुसरी लाटायची.
आणि एक तळायची, तोपर्यंत दुसरी लाटायची.
हा, होऊन जातं,
एक तळते त्याच्यात दोन लाटून होऊन जाईल मग.
होतात ते.
हम्म. इथं तनिष्का बसली खायला. कशी आहे तनू?
आणि दोन्हीला <laughs>
हे बघ, दुसरी पण पुरी आहे, पहिली पण पुरी आहे. खा. त्याच्या बरोबर काय पाहिजे? नको, खावा.
ती कोरडीच खाती, तिला नाही लागत काही. तिला म्हटलं चटणी वगैरे द्या, तर नाही म्हणते ती. दिली का अजून वरडती.
त्याला लागतं नुसतं.
आपण दिलं ना तर बघा, सकाळची लापशी आहे, कढी आहे, तिने काहीच खाल्लं नाही आहे. नुसतं कढी आणि चपाती खाते. तिला कढी आणि चपाती खूप आवडते मित्रांनो. काय करा आता, जाऊ दे, ज्याला जे आवडतं ते खात.
आज लवकरच स्वयंपाक.
लवकर केला. पाऊस येतोय मित्रांनो आमच्याकडे बारीक.
बारीक.
हा, तनुच्या पप्पा जिथे कामाला आहे तिथे मुसळधार चालू आहे. मला म्हटले, फोन केलता त्यांनी, पाऊस येते, आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल निघायला. मग म्हटलं जाऊ दे, आपल्याकडे पण जर पावसाचा
आम्हाला नाही का मम्मी, त्यांना, पप्पांना. आपण तर घरीच आहेत.
<laughs> पप्पांना, हा म्हणजे पप्पांना यायला उशीर होईल. पण पप्पा म्हटले थोडं उशिरा येणार आहे. म्हटलं जर लाईट बीट गेली, हवा वादळ चालू होतं मित्रांनो, म्हणून म्हटलं जाऊ दे स्वयंपाक करा.
म्हणून स्वयंपाक करून घेतला.
आणि काय होतं नेमकं, फॅन लावता येत नाही.
आणि अंधारात एक तर हे पण होत नाही.
नाही नाही आणि ते आले ना मग फॅन बंद करावा लागतो. सध्या स्वयंपाक करताना फॅन बंद असतो मित्रांनो, बघा आमचा.
हम्म, बघा फॅन बंद आहे.
हम्म
फॅन चालू असेल तर गॅस बंद राहतो.
हा मग ते वरडतात आणि त्यात काय होतं, गरम वाफ फेकले जाते.
अख्ख्या घरात गरम होतं, म्हणजे हीटर चालू होतं.
मग त्यासाठी म्हटलं जाऊ दे स्वयंपाक आधी करून घ्या आणि नंतर चला तर मित्रांनो या जेवायला. कुणा कुणाला पुरी आवडतात कमेंट सांग करून सांगा.